नगर परिषदेच्या निवडणुकांसंदर्भातली ही बातमी आहे. राज्यातील 24 नगरपालिकांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्यात. सर्व बाजूंचा विचार करून आणि कायदेशीर सल्ला घेऊनच काही निवडणुका पुढे ढकलल्या आहेत, असं राज्य निवडणूक आयोगाच्या सूत्रांकडून स्पष्टीकरण देण्यात आलं. एकूण 24 नगरपालिका आणि 150 सदस्यांच्या निवडणुका या 20 डिसेंबरला होणार आहेत. या निवडणुकांवर परिणाम होणार नसल्याचं राज्य निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. उमेदवाराने कोर्टामध्ये अपील केल्यास उमेदवाराला अर्ज मागे घेण्यासाठी ठराविक वेळ देणं गरजेचं आहे. अन्यथा संपूर्ण निवडणुकीवर परिणाम झाला असता आणि निवडणुका स्थगित कराव्या लागल्या असत्या, त्यामुळे ठराविक निवडणुका पुढे ढकलल्याची माहिती देण्यात आली आहे. तर ज्या ठिकाणी निवडणुका पुढे ढकलल्या आहेत त्या ठिकाणचे 24 निवडणूक अधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत अहवाल सादर करण्यास सांगितलंय आणि कारणे दाखवा नोटीस पाठवण्याची माहिती देखील दिली आहे, अशी माहिती देखील सूत्रांकडून मिळते. पुढे ढकललेल्या निवडणुकांमध्ये नव्याने उमेदवाराला अर्ज भरता येणार नाहीये, फक्त अर्ज मागे घेता येणार आहे. तर चिन्ह वाटप आवश्यकतेनुसार होणार आहे, असं देखील स्पष्टीकरण देण्यात आलंय. तर निवडणूक आयोग नेमकं काय म्हणतंय, काय स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने दिलेत, आपण पाहूयात. 24 नगरपालिका आणि 150 सदस्यांच्या निवडणुका 20 डिसेंबरला होणार आहे. कायदेशीर सल्ला घेऊनच निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. उमेदवाराने कोर्टात अपील केल्याने उमेदवाराला ठराविक वेळ देणं गरजेचं आहे. पुढे ढकललेल्या निवडणुकांमध्ये नव्याने अर्ज भरता येणार नाही. तर सदस्यांच्या प्रचार खर्चाचा निर्णय आयोगाच्या विचाराधीन आहे. 24 नगरपालिका आणि 150 सदस्यांच्या निवडणुका 20 डिसेंबरला होणार आहेत, तर असं स्पष्टीकरण आता निवडणूक आयोगानं दिलंय.